देशात उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे. देशातील अनेक भागात उष्णतेची लाट आहे. तर आंध्र प्रदेशातील नांदयाल येथे सर्वाधिक म्हणजे शेहेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. हवामान विभागाने पुढील पाच दिवसांमध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे, तर काही ठिकाणी पावसाचा अंदाजही दिला आहे. मग नेमका कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे आणि कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजे चार मेला आणि उद्या पश्चिम बंगाल, ओडिशा, तामिळनाडू, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, कर्नाटक, छत्तीसगड, तेलंगणा, राजस्थान आणि पश्चिम मध्य प्रदेशातील काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर गुजरात, कोकण आणि गोव्यासह देशभरात उष्ण तापमानासह उकाडा राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी उष्ण हवामान राहील तसेच उकाडाही जाणवेल असा अंदाज दिला आहे. तर सोमवारपासून मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने सोमवारी आणि मंगळवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला आहे. तर बुधवारी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे.